देशाच्या विकासाचा वेग वाढवण्यात रिझर्व्ह बँकेची महत्त्वपूर्ण भूमिका असून रिझर्व्ह बँक शताब्दीचं आगामी दशक विकसित भारत संकल्प पूर्तीसाठीही महत्त्वाचं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत आयोजित एका विशेष कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशात नव्यानं उदयाला येत असलेल्या क्षेत्रांना शाश्वत पद्धतीनं कर्ज पुरवठा करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं आधुनिक पद्धतीनं धोरण निश्चिती करण्याची गरज आहे. यामुळे विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य व्हायला मदत होईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय रिझर्व्ह बँकेनं जगभरात आपली वैशिष्ट्यपूर्ण ओळख निर्माण केली आहे, त्याबद्दल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं. रिझर्व्ह बँकेच्या शताब्दीकडे घेऊन जाणारं आगामी दशक हे विकसित भारताकडे घेऊन जाणारं दशकही असेल. वित्त आणि पतधोरणाच्या आधारावरच अर्थव्यवस्था उभी असते. त्यादृष्टीनं जगभरातील संकटांचा कमीत कमी प्रभाव होईल अशी अर्थव्यवस्था आपल्याला भविष्यात उभी करायची आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
आज आप जो नीतियां बनाएंगे, जो काम करेंगे, उनसे आरबीआई के अगले दशक की दिशा तय होगी. ये दशक इस संस्थान को उसके शताब्दी वर्ष तक ले जाने वाला दशक है और ये दशक विकसित भारत की संकल्प यात्रा के लिए भी उतना ही अहम है. और इसके लिए जैसा आप लोगों का मंत्र है, आरबीआई को तेज ग्रोथ को सर्वोच्च प्राथमिकता देते हुए ट्रस्ट और स्टेबिलिटी पर भी उतना ही फोकस करना है.
दहा वर्षापूर्वी देशातली बँकिंग प्रणाली समस्या आणि आव्हानांचा सामना करत होती. स्थैर्य आणि भविष्याबद्दल सर्वांच्याच मनात आशंका होत्या. आमच्या सरकारनं तिथूनच प्रारंभ केला आणि आज दहा वर्षात विस्मयकारक परिवर्तन घडून आल्याचं दिसत आहे. स्पष्टता, दृढता, प्रामाणिकपणा यांच्या जोरावर बँकांच्या नफ्यामध्ये वृद्धी झाल्याचंही त्यांनी सांगितलं.
सिर्फ दस साल में इतना बड़ा परिवर्तन आना आसान नहीं था. ये बदलाव इसलिए आया क्योंकि हमारी नीति, नीयत और निर्णयों में स्पष्टता थी. ये बदलाव इसलिए आया क्योंकि हमारे प्रयासों में दृढ़ता थी, ईमानदारी थी.
आज देश देख रहा है, जब नीयत सही होती है तो नीति सही होती है, जब नीति सही होती है तो निर्णय सही होते हैं और जब निर्णय सही होते हैं तो नतीजे सही मिलते हैं.
देशातल्या युवावर्गाच्या आशा आकांक्षांचा वेध घेऊन विविध क्षेत्रात प्रगती करण्यासाठी त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याची गरज आहे. हरित ऊर्जा, डिजिटल पेमेंट, स्वदेशी फाय जी तंत्रज्ञान इत्यादीवर सरकारचा भर आहे. रिझर्व्ह बँकेनंही हे लक्षात घेऊन धोरण निश्चिती करावी अशी सूचना पंतप्रधानांनी केली. दहा वर्षापूर्वी देशाची जनता डबल डिजिट महागाईनं त्रस्त झाली होती. आमच्या सरकारनं महागाई उद्दिष्टांचा अधिकार रिझर्व्ह बँकेला दिला. आंतरराष्ट्रीय तणाव, युद्धजन्य परिस्थिती, कोविड महामारी या परिस्थितीतही देशातली महागाई आवाक्यात राहिली असं ते म्हणाले. आमच्या सरकारनं वित्तीय प्रगतीची काळजी घेत देशातल्या सामान्य नागरिकाला प्राधान्य दिलं. जगभरातल्या अर्थव्यवस्था कोविडनंतर जेमतेम उभं राहण्याचा प्रयत्न करत असताना भारतीय अर्थव्यवस्था मात्र नवनवीन उच्चांक नोंदवत आहे. हे सरकारच्या आणि रिझर्व्ह बँकेच्या एकत्रित प्रयत्नांचं यश असल्याचं ते म्हणाले. सरकारनं वित्तीय सर्वसमावेशकतेवर भर दिल्यानं शेतकरी, मच्छीमार, पशुपालक यांना प्रोत्साहन मिळालं आहे. ग्रामीण भारत तसंच सहकार क्षेत्राला चालना मिळाली आहे. युपीआय जागतिक महत्त्वाचा मंच ठरला आहे. गेल्या दहा वर्षात जी प्रगती झाली ती फक्त झलक आहे. अजून खूप काही करायचं आहे. देशाला खूप पुढे घेऊन जायचं आहे असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. रिझर्व्ह बँकेनं महागाई आणि परकीय चलन बाजारातील अस्थिरता या दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करून भारतीय अर्थव्यवस्थेत संतुलन आणलं असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांनी यावेळी बोलताना सांगितलं. गेल्या काही वर्षात भारतीय रिझर्व्ह बँकेच्या व्यावसायिक व्यवस्थापनामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेची बाह्य असंतुलन आणि अनिश्चितता यांचं व्यवस्थापन करण्याची आणि काळजी घेण्याची क्षमता लक्षणीयरित्या सुधारली आहे असंही त्या म्हणाल्या. तर एक संस्था म्हणून आरबीआयनं केलेली प्रगती ही भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाशी जवळून जोडलेली आहे असं भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी यावेळी सांगितलं. बदलत्या जागतिक परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक सातत्यानं नवनवीन कल आणि संकेतांचं मूल्यांकन करत आहे. भविष्याचा अंदाज घेऊन तसंच जागतिक स्तरावरच्या घडामोडींवर लक्ष ठेवून त्यानुसार उपाययोजना करण्यासाठी आरबीआय कार्यरत आहे असं दास म्हणाले. वित्तीय आणि पतधोरणांच्या योग्य समन्वयामुळे भारतीय अर्थव्यवस्था कोविड संकटानंतर देखील मजबूत राहिली असं ते म्हणाले. भारताचं स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढत असून महागाई कमी होत आहे ही समाधानाची बाब आहे असं दास म्हणाले. वित्त राज्यमंत्री भागवत कराड आणि पंकज चौधरी, राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार कार्यक्रमाला सहभागी झाले होते. पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी नव्वद रुपयांच्या एका विशेष नाण्याचं अनावरण झालं. हे नाणं कोलकाता इथल्या टांगसाळीत तयार करण्यात आलं असून त्याचं वजन चाळीस ग्रॅम आहे.